नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हेल्दी आणि पौष्टिक पालक पराठा. चला तर मग सुरुवात करूया. लसूण, हिरवी मिरची, ओवा, मीठ बारीक करून घेतले. बारीक कापलेली पालक, कांदा, गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ आणि बारीक केलेलं मिश्रण त्यामध्ये चांगलं मिक्स करून पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे. पीठ तयार झाल्यानंतर गरम केलेल्या तव्यावरती तेल किंवा तूप टाकू शकता आवडीनुसार. हातानेच पराठा चांगला पसरवून घेतला आहे. पराठा पसरवल्यानंतर त्यावर मीडियम गॅसवरती झाकण ठेवून चांगला भाजून घ्या. 5 मिनिटांनी पराठा भाजल्यानंतर झाकण काढून त्याला हळूहळू पलटी मारून घ्या. अशा पद्धतीने पालक पराठा टेस्टी आणि पौष्टिक होतो. मुलांना टिफिनसाठी देण्यासाठी पालक पराठा योग्य आहे, टेस्टी पण आणि हेल्दी पण. चला तर मग अशा प्रकारे पालक पराठे करून घेतलेले आहेत मी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.